समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडगाव येथील श्री किरण रवींद्र घारगे यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या परीक्षेमध्ये तीनशे सात गुण मिळवून राज्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय. त्याची वैद्य मापनिरीक्षक या पदासाठी निवड झाली आहे. या निवडीबद्दल ग्रामस्थ आणि मित्रमंडळाच्या वतीनं त्याची जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली.
किरणचे प्राथमिक शिक्षण जयराम स्वामी वडगाव येथील प्राथमिक शाळेत तर माध्यमिक शिक्षण जयराम स्वामी विद्या मंदिर येथे झाले. उच्च आणि माध्यमिक शिक्षण सातारा येथील सयाजीराजे विद्यालय तर महाविद्यालयीन शिक्षण वाय सी कॉलेज सातारा येथे झाले. शासकीय महाविद्यालय कराड येथे त्यानं बी इलेक्ट्रिकल ही पदवी संपादन केली. त्याचे आईवडील शेती आणि किराणा व्यवसाय करतात. किरणने दुसऱ्या प्रयत्नात यश संपादन केलंय. याबाबत किरण घारगे यांनी सांगितले की कुटुंब आणि गावासाठी काहीतरी करू शकलो याचा अभिमान आहे. पहिल्यापासून प्रशासकीय सेवेत जाण्याची इच्छा होती. कोणतीही कोचिंग क्लास न लावता दिवसातील दहा ते बारा तास अभ्यास करत हे यश मिळवलंय. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा सोडायचा नाही, यश हे मिळतेच. आपली नकारात्मक मानसिकता बदलून नेहमी सकारात्मक राहिलं तर अभ्यासात त्याचा फायदा होतो. पुढील चार महिन्यात त्याचे रांची झारखंड येथे प्रशिक्षण होणार आहे. त्याच्या या यशाबद्दल जयराम स्वामी वडगाव गावचे ग्रामस्थ यांनी संपूर्ण कुटुंबाची गावातून मिरवणूक काढून त्यांचं स्वागत केलंय. मिरवणूक आणि नागरी सत्कार कार्यक्रमास मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष घारगे यांनीही अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ सुशीला पिसे, उपसरपंच राजेंद्र घारगे, सदस्य ऋषिकेश घारगे, दिगंबर उबाळे, सुशांत गायकवाड तसेच सौ शुभांगी घारगे, योगिता कुंदप, उषाताई पवार, समीना मुलानी, गा विकास सेवा सोसायटीचे chairman Nanaso Jaisingh Gharge, vice chairman Krishnanath Bajrang Alande आणि सदस्य महेश पतंगराव घारगे, दादासो आत्माराम घारगे, अनिल संपत पवार, संदीप भोसले, सचिन सुतार, हरिभाऊ उबाळे, लीलाबाई फाटक, शालन भोसले, प्रकाश बाबुराव घारगे, अनिल घारगे, सुहास शिंदे, किरण घारगे, उत्तम घारगे, P I doctor Babaso Chinchkar, Vikas Gharge, Maruti Pawar, Sanjay Honrao, Nazir Mulani, Tukaram Kumbhar आदी उपस्थित होते. दरम्यान भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनीही किरण घारगे यांचा स्वतंत्ररित्या सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
स्वामी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये, हुतात्म्याच्या पावनभूमीमध्ये आज खऱ्या अर्थानं आपलं गाव हे पहिल्यापासून विद्वान म्हणून आज जगभर ओळखलं. आज किरण रवींद्र घारगे यांनी आज महाराष्ट्रभर आपल्या वडगावचं नाव लौकिक केलं, त्याबद्दल जयराम स्वामी मठ, वडगाव ग्रामस्थ, वडगाव ग्रामपंचायत, वडगाव विकास सोसायटी, हुतात्मा मंडळ, जयराम स्वामी विद्या मंदिर आणि सर्व गणेश मंडळ, दुर्गादेवी मंडळ यांच्या वतीनं त्याचं सहर्ष स्वागत. आज खऱ्या अर्थानं आज या भागात वैभव त्याने चांगलं नाव कमवलं, अशाच पद्धतीनं त्या सगळ्यांनी त्याचा आदर्श घ्यावा एवढं बोलतो आणि त्याला शुभेच्छा देतो. भारी वाटतं.
यशवंत घारगे यांचे नातू आणि रवींद्र विठ्ठल घारगे यांचे चिरंजीव यांचं किरण किरण रवींद्र घारगे या मुलाने चार वर्ष अथक मेहनत करून वैध या निरीक्षकपदी आणि महाराष्ट्रात पहिला यांचा बहुमान मिळ याबद्दल वडगाव ग्रामस्थ, सह्याद्री सहकारी साखर कारखाना, ग्रामपंचायत यांच्या वतीनं त्याचं स्वागत स्वागत स्वागत.
सद्गुरू जयराम स्वामी यांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि हुतात्म्यांच्या रक्तरंजित इतिहासानं पावन झालेल्या भूमीतील सुपुत्र आणि गावचे ज्येष्ठ नेते रवींद्र विठ्ठलराव घारगे यांचे सुपुत्र चिरंजीव किरण यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये राज्यात वैद्यमापन निरीक्षक या पदासाठी क्रमांक मिळवला आहे. सर्व ग्रामस्थांच्या मध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज या आनंदाच्या क्षणी सर्वांनी किरण दिल्या, आपण सर्वजण सर्व उपस्थित राहिलोय. अशीच प्रगती वडगाव सुपुत्र करावी. किरणच्या आमचे सोमनाथ घारगे साहेब, वर्षाराणी जाधव, त्याचबरोबर अवधूत लोमटे आणि वडगावचे सुपुत्र यांनी खूप चांगल्या प्रमाणात वडगावचा नाव वाढवलाय. किरण यांनी वडगावच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवलेला आहे, याबद्दल किरण मनस्वी सर्वांच्या वतीनं स्वागत आणि अभिनंदन. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे पदाधिकारी असतील, त्यांनी माझा कौतुक सोहळा अरेंज केला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस कळालं की रिझल्ट आला आणि पहिला आला, त्यावेळेस ती एकदम भावना वेगळी होती. अण्णांना फोन केला, पहिला आलो, सगळे इमोशनल झाले होते. तर त्यामागे मागच्या बऱ्याच वर्षांची मेहनत होती आणि फेल्युअर पण होते. मागच्या वेळेस थोडं इंटरव्ह्यूमध्ये थोडे थोडे मार्काने गेलो, पण यावेळेस मेन्समध्येच एवढा स्कोअर केला की नसता तरी इंटरव्ह्यू दिला नसता तरी राज्यात पहिला आलो असतो, याचा अभिमान वाटतो. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, वडगाव.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.